आपण किती ऐकतो, किती माहिती करून घेतो याच्यापेक्षा आपल्याला समजलेली प्रॅक्टिस आपण व्यक्तिगत पातळीवर कशी करतो, नैसर्गिक श्वासाच्या आधारे आपण कायेमध्ये उतरतो का, कायेतल्या जाणीवा जाणवतात का, आपल्या इमोशन्स आपल्याला जाणवतात का, चित्त आपल्याला जाणवतात का, आपल्या चित्ताची पाहिजे नकोची धावपळ आपल्याला जाणवते का, आपली विचार प्रक्रिया आपल्याला जाणवते का, म्हणजे मेंदू जाणवतो का, मेंदू, आपल्या इंद्रियांचं जे कार्य आहे त्याच्या आपण संपर्कात असतो का, हे सगळे विषय महत्वाचे आहेत. त्याच्यामुळे आपण किती ऐकतो, किती वाचतो, माहिती किती त्याला नाही महत्व. माहिती आपण आपलं ज्ञान आपण अप्लाय करतो का, अप्लाय म्हणजे उपयोगात आणतो का, म्हणजे साधना करतो का, प्रॅक्टिस करतो का, हे जास्त महत्वाचं आहे.